आज दिनांक 10 मे 2024 रोजी माझे सासरे श्री वैजनाथरावजी सादलापुरे व सासूबाई वंदना सादलापुरे यांच्या लग्नाचा 45वा वाढदिवस आहे. त्यांना एक शब्दरूपी शुभेच्छा म्हणून मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. कृष्णामाय आणि संभा बापू यांच्या आशीर्वादाने जुळले नाते ज्यांचे, पुष्पवल्लीप्रमाणे बहरले कुटुंब आपुलकीने प्रेमाचे. पुष्पसुगंधाप्रमाणे आहे ज्यांच्या साथीची महती, आई बापा जपतात थोरा मोठ्यांशी गोड नाती. स्मितहास्य, गूढ व्यक्तिमत्व, ज्ञान, प्रगतशीलता आणि कष्टाळू वृत्ती, कर्तव्यदक्षता, न्यायप्रियता, कुटुंब प्रेम नि वर्धमान समाजकीर्ती. आई आहेत त्यांच्या साथीदार, सुखद सर्व सुखदुःखांच्या साक्षीदार. अन्नपूर्णा आहेत त्या, वरदलक्ष्मी आणि दृढप्रेम, सौभाग्यकांक्षित्व जपणार. बंधगाठ एकमेकांच्या साथीने पूर्ण झालीये वर्षे 45 लग्नाची. अपेक्षा हीच वृद्धिंगत राहोत वर्षे अनेक त्यांच्या साथीची. कुटुंब आणि नातवंडे यांच्यावर ज्यांची आहे विशेष माया, अशीच कायम राहो आम्हावर तुमची छत्रछाया. दानधर्म, सामाजिकता, नैतिकता जे जोपासतात वारंवार, या सद्गुणांमुळेच आज प्रतिष्ठित आहे सादलापुरे परिवार. आम्हा सर्व कुटुंबावर तुमचा आशीर्वाद राहो हीच इच्छा. आई बाबा, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. आज दिनांक 10 मे 2024 रोजी सकाळी 6 वाजून 20 मिनिटाला <clears throat> आमच्या कृष्णाई हॉस्पिटल व प्रसूतीगृह, भवानीनगर, कंधार येथे एका सुंदर अशा पुत्ररत्नाने जन्म दिले आहे. आजच सकाळी <clears throat> सौ सपना राजू वड यांची नॉर्मल डिलिव्हरी आपल्या हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेली आहे. व्हिडिओ बनवण्याचा एक छोटासा उद्देश हा की आज आहे अक्षय तृतीया व <clears throat> Mahatma Basaveshwar यांची जयंती. या शुभ मुहूर्तावर एका पुत्ररत्नाचा जन्म आमच्या या वास्तूमध्ये झाला याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. सकाळीच <clears throat> पहाटे 3 वाजता पेशंट आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेली आणि 6 वाजून 20 मिनिटाला तिची नॉर्मल डिलिव्हरी आपण केलेली आहे आणि मुलगा आणि आई हे दोघेही सुखरूप आहेत. आणि <clears throat> या शुभ मुहूर्तावर जन्म दिल्यामुळे आम्ही तर खुश आहोतच, तर त्याबरोबरच तिच्या परिवारातील सर्व सदस्य हे अतिशय आनंदी झालेले आहेत.
तसेच अजून दुग्ध शर्करा योग म्हणजे आज आमच्या शंभूराजे पेट्रोलियम या एका नवीन व्यवसायाचे आज उद्घाटन आहे आणि सोबतच माझे सासरे <clears throat> वैजनाथरावजी सादलापुरे व माझ्या सासूबाई वंदना वैजनाथराव सादलापुरे यांच्या लग्नाचा 45वा वाढदिवस आहे. त्याबद्दल <clears throat> आम्ही सर्वजण खूपच अतिशय उत्साही व आनंदी आहोत आणि या तिन्ही आमच्या आनंददायी प्रसंगामध्ये तुम्हा सर्वांचे, आमचे जे हितचिंतक शुभचिंतक आहेत, आमच्या सर्व परिवारातील सदस्य यांच्या शुभेच्छा व शुभ आशीर्वाद आमच्या परिवारावर असेच राहू दे, अशीच मनस्वी इच्छा करते. धन्यवाद.